रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा ब्लॉग आहे रक्षाबंधनच्या दिवसाचा. जरा म्हणजे अपलोड करायला 2 दिवस उशीर लागला, कारण म्हणजे दुसऱ्या दिवशी सुट्टीच होती, त्याच्यामुळे मग घरातली कामं आणि आदल्या दिवशीची म्हणजे जी काही गडबड होती त्याची सगळी उरकाउरक दुसऱ्या दिवशी करावी लागली. त्याच्यामुळे मग व्हिडिओ थोडासा उशिरा अपलोड होतोय. सकाळी सकाळी प्रिशाच्या बाबांनी छान अशी देवाऱ्यामध्ये देवांची पूजा केली, देवारा वगैरे साफ केला. त्यानंतर सणसूद म्हटलं की मग आपल्यामध्ये कसं एक वेगळी एनर्जी येते, वेगळाच उत्साह असतो. त्याच्यामुळे त्यांची पूजा झाल्याच्या नंतर लगेचच मी छान अशी उंबऱ्याची पूजा केली, घराची पूजा केली. घरामध्ये पण म्हणजे सकाळी सकाळीच लवकर म्हणजे सगळं काम वगैरे उरकून घेतलं, कारण जे सण असतात ते म्हणजे त्यांचा एक ठराविक टाईम असतो, त्या टायमामध्येच म्हणजे त्याचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. त्यामुळे मग सकाळी सगळं उरकून घेतलं आणि त्याच्यानंतर छान अशी घराची देवाची पूजा केली. इथे तुम्ही पाहू शकता, बाप्पा म्हटलं ना की प्रिशाला लगेच म्हणजे तिला सांगावं लागत नाही की पाया पडायचंय, तर मी वरती घंटी वाजूपर्यंत लगेच ती खाली उंबऱ्याच्या पाया वगैरे तिने पडून घेतलं. त्याच्यानंतर देवारीतली पूजा तर सकाळी झालीच होती, प्रिशाच्या बाबांनी अगोदरच करून ठेवलेली माझं काम उरकेपर्यंत. त्याच्यानंतर मी पण देवाऱ्यातल्या देवांची छान अशी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर देवांना पण राखी बांधायची होती. तर मग सगळं उरकल्याच्या नंतर पूजा वगैरे करून लगेचच देवांना पण छान अशी राखी बांधून घेतली. तर तुमच्याकडेही देवांना राखी बांधतात का? तर जे छोटे छोटे लाल गोंडे असतात ना, तर आमच्याकडे ते लाल गोंडे देवांना बांधतात, म्हणजे देवाऱ्यामध्ये बांधतात किंवा मग आपली गाडी असेल, दरवाजा असेल, दरवाजाची जी कडी असते त्याला ते म्हणजे बांधले जातात आजच्या दिवशी. का तर देवांनी आपलं संरक्षण करावं यासाठी, कारण भाऊ म्हणजे रक्षण करणारा असतो, तर देवांना पण आपण रक्षण करणारेच मानतो, त्यामुळे देवांना पण राखी बांधली जाते. त्यानंतर आता रक्षाबंधन सेलिब्रेट करायला संध्याकाळी जायचं होतं, म्हणून मग घरामध्ये दिवसभर म्हणजे प्रिशाच्या बाबांचा हात मोकळा राहणार, तर मग सर्वात अगोदर पूजा झाल्याच्या नंतर ना आम्ही पण इथे सेलिब्रेशन करून घेतोय. तर आयुष्यामध्ये एक मुलगी का असावी, तर म्हणजे जी मुलगी असते ना ती कधीच कोणत्या गोष्टीची कमी भासून देत नाही. म्हणजे बहीण असो, आई असो, आईचं प्रेम ती मुलगी देते, बहिणीचं जे काही प्रेम असते तेही त्या मुलीकडून भेटतं, किंवा बायकोची जी सहनशीलता किंवा कोणत्याही गोष्टीचा म्हणजे जो त्याग असतो ना तो त्या मुलीच्या म्हणजे मुलीच्या मार्फत ना एका बापाला समजला जातो. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मुलगी असणं गरजेचं आहे. तर इथे छान असं प्रिशाला जसं जसं सांगेल ना तसं तिने छान असं म्हणजे ओवाळून घेतलं, साखर चारली, टिक्का लावला आणि मग छान असं औक्षण करून ना आम्ही प्रिशाच्या बाबांना छान अशी राखी बांधली. कारण प्रिशाच्या बाबांची आत्या आहे, आत्याकडे जायचंय, प्रिशाचे भाऊ आहेत त्यांच्याकडे पण जायचंय आणि प्रिशाचे म्हणजे आत्तू आहे तिकडे पण जायचंय आम्हाला, पण ते संध्याकाळी जाणार होतं. त्यामुळे मग पूजा झाल्याच्या नंतर म्हटलं की सण आहे, सणाचा थोडासा जो काही उत्साह आहे तो घरामध्ये पण दिसावा, त्यासाठी आम्ही अगोदर छान असं प्रिशाच्या बाबांचं औक्षण करून त्यांनाही राखी बांधली.
तर हे सगळं करायला ना प्रिशा पण म्हणजे खूप एक्सायटेड असते, काहीतरी नवीन वाटतं ना, त्याच्यामुळे मग तिला पण मज्जा येते. तर अशा काही प्रकारे छान असं प्रिशाच्या बाबांचं औक्षण करून त्यांना राखी बांधली. त्याच्यानंतर ना प्रिशाला म्हणजे आता पाया कसं पडायचं हे माहीत झालंय, तर मग पाय पुढं केले ना की लगेच पाया पडते आणि छान असं म्हणजे एक बघायला वेगळंच कौतुक वाटतं. तर हे पहा, देवांची छान अशी पूजा करून ना धूप वगैरे लावलेलं, त्यामुळे ना व्हिडिओ थोडासा ब्लर आलाय, पण ठीक आहे, चला.
आज रक्षाबंधन आहे, सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. घरामध्ये देवांची छान पूजा केली, म्हणजे घराची पूजा केली, त्याच्यानंतर देवांना छान अशी राखी बांधली. त्याच्यानंतर मग प्रिशाने आणि मी मिळून तिच्या बाबांना पण औक्षण केलं आणि राखी बांधली. तर आता चाललोय प्रिशाचं रक्षाबंधन करायचं, म्हणजे भाऊ आहेत तिचे, माझ्या जावेची पोरं, चुलत जावेची, तर त्यांच्याकडे मग चाललोय आम्ही आता रक्षाबंधनला. तर जाता जाता आत्याच्या घरी पण जायचं आहे, कारण दरवर्षी हे जात असतात, कारण सासरे माझे गावी असतात त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे प्रिशाच्या बाबांची बहीण आहे, तर तिकडे ताईंच्या घरी पण आम्हाला जायचं आहे. सो आत्ता जाता जाता सर्वात अगोदर आम्हाला करायचे शॉपिंग, म्हणजे रक्षाबंधनला गिफ्ट्स वगैरे द्यायचे, तर ते काय आम्ही घेतले नव्हते, तर आता जाता जाता घेणार आहे. त्यासाठी आम्ही लवकरच निघलोय. आता 3 वाजलेत, म्हणजे तिकडे जाईपर्यंत आम्हाला 5-5:30 होतील. तर चला, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आज छान असं रक्षाबंधन कसं सेलिब्रेशन केलं ते पाहायला भेटेल आणि चला ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आणि ही साडी आहे ना, तर म्हणजे माझा भाऊ कालच आलेला, माझं रक्षाबंधन कालच झालंय, तर मम्मीने त्याच्याकडे ही साडी मला घेऊन दिलेली, म्हणजे माझ्याच चॉईसची साडी, पण मम्मीने ब्लाऊज तिकडे शिवायला टाकला आणि तो अचानक आला होता, त्यामुळे मग ब्लाऊज काही घेऊन येता नाही आलं. तर माझ्या दुसऱ्या साडीवरचा मॅचिंग ब्लाऊज होता, तो मॅचिंग ब्लाऊज मी म्हणजे घातलाय, थोडाफार मॅच होतोय, पण ठीक आहे. म्हणजे ही माझी रक्षाबंधनची साडी आहे, काल त्याने आणली, मग म्हटलं चला थोडासा मॅचिंग ब्लाऊज भेटला मला, तर मग मी म्हणजे आजच घातली ती साडी. सो चला आता गिफ्ट घ्यायला जाणार आहे. काय काय प्रिशाचे बाबा गाडी पुसतायत, तोपर्यंत आम्ही बसलोय साईडला. सो चला काय काय गिफ्ट घेते ते पण दाखवते आणि रक्षाबंधन कसं सेलिब्रेट करणार आहे ते पण पहा या ब्लॉगमध्ये.
तर आम्ही ना रक्षाबंधनसाठी अगोदर प्रिशाच्या बाबांना काय वेळ नव्हता, त्याच्यामुळे काही शॉपिंग केली नव्हती. तर जाता जाता त्यांच्या आत्याला आणि म्हणजे ताईंना दोघींनाही साडी घ्यायची होती, साडी किंवा ड्रेस असं आमचं ठरलेलं, काहीतरी गिफ्ट घ्यायचेत म्हणून. तर इकडे वाशीला ना खूप छान मोठं मार्केट आहे, बऱ्याच लोकांना म्हणजे माहीत असेल हे मिनी मार्केट. तर इकडे खूप छान छान साड्या किंवा ड्रेस वगैरे जे काही शॉपिंगचे पॉईंट आहेत तिकडे खूप छान असतात, त्याच्यामुळे मग जाता जाता आम्ही तिथेच थांबलो, त्यासाठीच लवकर घरून निघलो होतो. मग इकडे छान असं ताईला एक ड्रेस घेतला आणि म्हणजे माझे सासरे गावी असतात, त्याच्यामुळे मग रक्षाबंधनना प्रिशाचे बाबा जातात आत्याकडे, तर मग आत्यासाठी एक छानशी साडी पण घ्यायची होती. तर इकडे म्हणजे दुकानांमध्ये साड्या किंवा ड्रेस वगैरे पूर्ण म्हणजे जे काही आपले क्लोथिंगची जी काही म्हणजे शॉपिंग आहे ना ती खूप छान होते, तर ती केली. त्यानंतर मग पहिलं ताईच्या घरी गेलो, तर गेल्या गेल्या छान असं जेवण केलं.
जेवण झाल्याच्या नंतर ना लगेचच मग रक्षाबंधन सेलिब्रेट करायला आम्ही म्हणजे चालू केलं. तर ही ताई आणि ताईची मुलगी आहे, तर म्हणजे त्या दोघांचं पहिलं रक्षाबंधन इथे आम्ही सेलिब्रेट करून घेतलं. आणि त्यानंतर ताईचा लहान मुलगा आहे, तर प्रिशा पण तिथे छान असं म्हणजे सेलिब्रेट करणार होती. त्याचंही पहिलंच वर्ष होतं आणि प्रिशाचं पण पहिलंच वर्ष आहे रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं. तर बा इथे छान असं एन्जॉय करायचं चालू आहे. म्हणजे असे सण असतील ना तर खरंच छान वाटतं, कारण या निमित्तानेच आपण म्हणजे आपल्या घरच्यांना भेटतो किंवा मग सगळेजण एकत्र येतात, छान असं सगळं हे होतं. तर पहा इथे छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट करून झालं. त्याच्यानंतर मग जे काही ताईसाठी गिफ्ट आणलेलं, ॲक्च्युली मला ते दाखवायचं होतं पण गाडीत बसल्याच्या नंतर पाऊस होता, त्याच्यामुळे प्रिशा आणि ते मग दाखवायचं राहून गेलं. आणि ते म्हणजे ताईची मुलगी आणि बाळ आहे ना, त्याच्यामुळे प्रिशाचं खूप छान इथे म्हणजे एवढं ती खेळत होती तिथे, तरी पण म्हणजे तिथे दादाची एक म्हणजे मुलगी होती अनु, तर ती गावी गेलेली, ती जर असती तर अजूनच छान त्यांनी एन्जॉय केला असता. त्यानंतर पहा हाय म्हणजे हे बाळ आहे, तर बाळासोबत प्रिशाला रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं होतं. तर कसं तरी ना त्याच्या हातामध्ये खेळणे वगैरे देऊन त्याला नादून नादून तिथे बसवलं होतं. तोही छान बसला होता आणि फोटो म्हटला की लगेच कॅमेरेकडे वगैरे म्हणजे त्याचं लक्ष जात होतं. आणि प्रिशाला पण ना म्हणजे तिथे ताई छान सांगत होती किंवा मी पण तिला सकाळी छान सांगितलेलं ना की टिक्का कसा लावायचा, काय कसं साखर कशी चारायची, तर ती मस्त म्हणजे सगळं तिथे कॅरी फॉरवर्ड करत होती जसं जसं सांगू ना. आणि तिला पण मज्जा येत होती की काहीतरी असं वेगळं करायला भेटते, त्याच्यामुळे ती पण छान तिथे एन्जॉय करत होती. आणि खूप छान म्हणजे व्हिडिओ पण खूप छान आला आणि म्हणजे फोटोज पण खूप छान आले. म्हणजे सगळेजण दोघं पण लहान आहेत पण फोटो वगैरे काढायचं म्हटलं ना की लगेच कॅमेऱ्याकडे लक्ष जातं. तर अशा प्रकारे ना छान असं इथलं आमचं रक्षाबंधन Celebration झालं होतं. आणि जेवणही आम्ही म्हणजे आल्या आल्या थोडा वेळ बसलो, त्याच्यानंतर अगोदर म्हणजे जेवण चपात्या वगैरे गरम गरम बनवलेल्या होत्या. तर आल्या आल्या अगोदर आम्ही जेवण केलं आणि जेवण झाल्याच्या नंतर रक्षाबंधन म्हणजे सेलिब्रेट केलं, कारण आम्हाला लगेच निघायचं होतं, यांच्या आत्याच्या घरी जायचं होतं. त्यामुळे मग इथलं काम वगैरे छान असं उरकलं आणि मग नंतर छान असे मस्त सगळ्यांचे मिळून फोटो काढले. पहिले ह्या चौघांचे मिळून फोटो काढले छान असे आणि त्यानंतर मग म्हणजे पूर्ण आमचे फॅमिलीचे फोटो काढून घेतले. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही म्हणजे इकडचं सेलिब्रेशन उरकल्याच्या नंतर लगेचच आम्ही निघलो होतो यांच्या आत्याकडे जाण्यासाठी. त्यानंतर ना आम्ही आलेलो इकडे प्रिशांच्या भावांकडे. खरं तर रक्षाबंधनच्या दिवशी बहीण भावांची वाट बघत होती, पण म्हणजे इथे उलटच झालं होतं की हे दोघं जण सकाळपासून तिची वाट बघत होती. म्हणजे प्रिशाच्या मोठ्या मम्मीला ते सारखे विचारत होते की दिदू कधी येणार आहे राखी बांधायला, दिदू कधी येणार आहे राखी बांधायला. मग फायनली म्हणून आम्ही पहिलं तिकडचं उरकलं, म्हणजे मग थोडासा टाइम जरा जास्त इकडे बसून म्हणजे स्पेंड केला जाईल त्याच्यामुळे. मग इथं आल्याच्या नंतर ना त्या दोघांना पण छान असं ओवाळलं, राखी वगैरे बांधली आणि म्हणजे दिदूला छान असं गिफ्ट पण दिलेलं, ते तुम्हाला मी पुढे दाखवते म्हणजे व्हिडिओमध्ये दिसेल. तरी ते पण छान असे फोटो काढले, व्हिडिओ काढले. आणि प्रिशाचं म्हणजे पहिलंच रक्षाबंधन होतं यांच्यासोबतचं. भाऊबीज जी होती ती गेल्या वर्षी म्हणजे सेलिब्रेट केली होती दिवाळीला, पण रक्षाबंधनला ती लहान होती त्याच्यामुळे काय मग आम्ही गेलो नव्हतो. मग यावर्षी त्यांचं सारखंच म्हणजे ते दोघं पण ना खूप वाट बघत होते प्रिशाची की कधी येईल कधी येईल राखी बांधायला. तर मग म्हणजे उशीर झालेला पण आलो इकडे आणि छान असं रक्षाबंधन आम्ही इथे सेलिब्रेट केलं. तर हा प्रिशाचा मोठा दादा यश दादा आणि तो दुसरा आदू दादा. तर आदू दादाने छान असे प्रिशाला चॉकलेट दिले होते आणि यश दादाने म्हणजे मस्त असं फ्रॉक दिला होता प्रिशूला रक्षाबंधनचा पहिलंच गिफ्ट म्हणून.
थांब.
आणि ती पण ना म्हणजे जिथे जाईल तिथे छान अशी म्हणजे त्यासोबत म्हणजे पोरांसोबत खेळते. इकडे आल्याच्या नंतर ना म्हणजे असं पहिलं स्टार्टिंगला थोडीशी रडते, पण दोन्ही पण दादासोबत तिने छान असं एन्जॉय केलं, म्हणजे खेळली भरपूर रक्षाबंधन Celebration झाल्याच्या नंतर.
हे पहिल्याचा हात पकड ना. इकडे बघ,
म्हणजे त्याच्याकडे जाऊन अगदी मांडीवरती वगैरे बसून छान असं तिने पण एन्जॉय केलं.
इकडे बघ, इकडे प्रिशा,
आणि इथे छान असं म्हणजे फोटो काढले. आता कोणतेही सण म्हटले ना की फोटो खूप महत्त्वाचे असतात, कारण म्हणजे कसं स्टेटस वगैरे ठेवायला आता कसं आपण अपडेट झालो ना, तर भलेही काही दुसरं नसू दे पण स्टेटस आपले असलेच पाहिजेत.
इकडे बघ, इकडे प्रिशू, इकडे बघ,
तर इथे छान असं सेलिब्रेशन केलं.
इकडे तिला पण मांडी
दोघं पण दादा प्रिशाच्या छान असे पाया पडले, प्रिशाने आशीर्वाद दिला आणि म्हणजे गिफ्ट वगैरे देऊन छान असं इथे रक्षाबंधन जे आहे ते रक्षाबंधन इथे म्हणजे सेलिब्रेशन झालं.
इकडे करा, इकडे इकडे. अभि इकडे बघ. प्रिशू, ए प्रिशा, इकडे बघ.
त्यानंतर आता प्रिशाचं तर उरकलंच होतं, आता जायचं होतं आत्याबाईकडे, ते म्हणजे तिथे जवळच राहतात. तर आत्याबाई ना म्हणजे एकदम 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे, त्याच्यामुळे जास्त काही असं टेन्शन नाही. तर खाली पहिलं सेलिब्रेशन केलं, कारण मग म्हटलं की बाळ तू दोघं पण पोरं वगैरे झोपून जातील, कारण उशीर झालेला, जेवणाचा टाईम होऊन गेलेला. त्यामुळे मग अगोदर खाली गेलो, तिकडे सेलिब्रेशन केलं आणि त्यानंतर मग इकडे आलो आम्ही आत्याबाईकडे. तर उशीर झालेला ना, त्यामुळे म्हणजे आत्याबाईला असं वाटतच नव्हतं की आम्ही येणार आहे म्हणून. तर आत्याला आमच्या सगळेजण घरामध्ये आत्याबाई बोलतात, त्याच्यामुळे मग मला पण सवय लागली, मी पण आत्याबाईच बोलते. तर त्यांना असं वाटत होतं की कोणी भाऊ नाही आहे माझा इथे, म्हणजे गावी येते तिघं पण, तर मग कोण येईल, म्हणजे दरवर्षी तसे पण प्रिशाचे बाबा जातात, पण त्यांना असं वाटलं दिवसभर आला नाही, मग काम असेल तर तो म्हणजे नंतर कधीतरी येईल. पण आम्ही अचानक गेलो तर आत्याबाईला पण आनंद झाला. आणि म्हणजे एक बहिणीची किती म्हणजे वेगळीच माया असते ना, जोपर्यंत आपलं लग्न नसतं झालेलं तोपर्यंत ती म्हणजे भावाला राखी बांधते. आणि म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर कधी कधी म्हणजे कोणी एवढे सगळेजण असून कोणी म्हणजे येत पण नाही राखी बांधायला. तर छान असं सेलिब्रेशन केलं. आणि सर्वात शेवटी हे माझं सेलिब्रेशन म्हणजे माझ्या भावासोबतचं माझं रक्षाबंधन. तर माझा भाऊ म्हणजे रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीच त्याला तिकडे काम होतं मुंबईला, तर तो अर्ध्या तासासाठी म्हणजे अचानक आला. आणि मग तेवढ्याच वेळामध्ये मी पटकन तयार झाले, म्हणजे त्याच्यासाठी मसाले भात बनवला, जेवण वगैरे केलं आणि छान असं रक्षाबंधन आमचं म्हणजे खूप छान रक्षाबंधन यावर्षी सेलिब्रेट झालं. त्याच्यानंतर त्याने मला ही साडी म्हणजे गिफ्टमधून मध्ये दिली होती, जी की मी चॉईस केलेली, मम्मीने माझ्यासाठी घेतली होती. त्याच्यानंतर तो पण म्हणजे माझा पाय वगैरे पडला, आशीर्वाद घेतला आणि अशा प्रकारे आमच्या तिघांचंही रक्षाबंधन छान असं सेलिब्रेशन झालं.